फालुदा म्हणलं की आपल्याला जरा अवघडच वाटतो, पण असं अजिबात नाही आहे बरं का. करायला एकदम सोपं आहे बरं. बघताना तुम्हाला 100% वाटणार, अरे इतकं सोपं असतं होय, आणि लगेच करायला घ्याल. त्यामध्ये वापरला जाणारा सब्जा हा शरीराला थंडावा देतो. तसं तर फालुद्याचे भरपूर फ्लेवर्स आहेत, पण कितीही फ्लेवर्स करा त्यासाठी काही गोष्टी कॉमनली कराव्या लागतात, जसं की फालुद्याचा बेस आहे किंवा फालुद्याची शेव असेल. तर आज आपण सगळं अगदी घरच्या घरी निगुतीने करणार आहोत. अगदी फालुद्याचा बेस करण्यापासून शेव करून त्याचे 2 शाही प्रकार बघतोय. रेसिपीज अगदी सोप्या आहेत, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण फालुदा कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी घरच्या घरी मार्केटसारखा फालुदा कसा करायचा ते बघतोय. तर फालुद्यामध्ये खूप वेगवेगळे फ्लेवर्स येतात, पण आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळं इथं मी रॉयल मँगो फालुदा दाखवणार आहे. आणि दुसरा एक प्रकार म्हणजेच रॉयल रोज सिरप फालुदा दाखवणार आहे, कारण आता उन्हाळा आहे, रोज सिरप पोटाला थंडावा देतं, त्यामुळे हे दोन प्रकार मी दाखवणार आहे. एवढंच नाही तर फालुद्यासाठी जी शेव तयार केली जाते ना, जी शेवई असते मऊ मऊ, ती सुद्धा आपण घरच्या घरीच कशी करायची ते सुद्धा बघतोय. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता या फालुद्यासाठी मग किती पण फ्लेवर्स असू देत, दोन गोष्टी आपल्याला लागतात, एक तर सब्जा आणि दुसरा म्हणजे त्याचा बेस. तर बेससाठी आपल्याला काही करायचं नाही आहे. तर इथं मी घेतलं आहे 1 लिटर फुल क्रीम दूध, म्हणजेच म्हशीचं दूध घेतलं. ते दूध चांगलं उकळवलं, उकळवून अगदी 1-2 मिनिटं त्याला आटवून घेतलं, खूप आटवायचं नाही. आणि गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून घेतलं. हे याचा बेस झाला. आणि दुसरा लागतो तो सब्जा. तर इथं मी 2 टेबलस्पून सब्जा घेतला आहे आणि त्यासाठी वाटीभर पाणी घेतलेलं आहे. आता आपण काय करू, हा सब्जा या पाण्यामध्ये घालूयात, याला मिसळून घेऊ. एक 15 मिनिटं झाले ना की हा सब्जा बघा छान असा भिजून फुलला जातो. तर याला मिसळून घेतलं, एक 15 मिनिटं याला असंच ठेवून देऊ. तर आपण बेसची तयारी करून घेतली. आता आपण यासाठी लागणारी शेवई कशी करतात ते बघूयात. खरं तर तुम्हाला जर ही शेवई करायची नाही आहे तर आपली जी घरची खिरीची शेवई असते ना, ती सुद्धा तुम्ही फक्त पाण्यामध्ये थोडीशी साखर घालून उकळून घेतली आणि मग परत गार पाण्यामध्ये घालून ठेवली तरी चालते. पण खरीखुरी जी मार्केटमध्ये फालुद्याची शेवई कशी केली जाते ते आपण बघतोय. तर त्यासाठी इथं मी घेतलं आहे अर्धा कप कॉर्नफ्लोअर. तुमच्याकडे वाटी असेल तर त्याच वाटीने सगळं साहित्य इथं सांगितलेल्या प्रमाणात मोजून घ्या. अर्धा कप कॉर्नफ्लोअर, त्यासाठी 2 टेबलस्पून पिठी साखर लागणार आहे आणि अर्धा कप कॉर्नफ्लोअरसाठी आपल्याला 1.25 कप पाणी लागणार. जर तुम्ही अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेताय तर 1.25 वाटी पाणी घ्यायचं. आता इथं एक मिक्सिंग बोल घेतला, त्यामध्ये काढूयात कॉर्नफ्लोअर, पिठी साखर, या दोन्हीला आधी मिसळून घेऊ.
आता सुरुवातीला सगळं पाणी घालायचं नाही, हे पाव कप पाणी आहे ना ते आधी घालूयात. याच्यामध्ये लगेच सगळं पाणी घातलं तर गुठळ्या होऊ शकतात. थोडं पाणी घालून याला आधी मिक्स करायचं आहे, गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर याला मिक्स करून घेतलं. आता हे उरलेलं सगळं पाणी यामध्ये घालू. तर आपली ही कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार झाली आहे. आता इथं एक पॅन तापत ठेवला आहे. पॅन तापला की हे मिश्रण एकदा तळापासून हलवून घ्यायचं, कारण कॉर्नफ्लोअर खाली बसून राहतं. आता यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि आपण कुरडईचा चीक कसा शिजवतो तसं याला शिजवायचं. तर सुरुवातीला इतकं हलवण्याची गरज नाही आहे, पण आपण एक थोडंसं पॅन तापला की मग याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅस आपण मध्यम करूयात आणि याला थोडंसं दाटसर होईपर्यंत असंच ढवळत राहू. तर एक 2 मिनटं याला मी सतत ढवळत होते, याच्यातल्या गुठळ्या मोडून घेत होते आणि हे मिश्रण बघा असं घट्ट झालं आहे आणि एकदम पांढरं शुभ्र दिसतंय, पण हे अजूनही शिजलेलं नाही आहे. याला आपल्याला अजून एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर शिजवायचं आहे. फक्त याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅस खूप मोठा करू नका, नाहीतर हे एकदमच कडक होऊन बसेल. तर अजून एक 2 मिनिटांनी बघा आपलं कुरडईचं चीक कसं असतो तसं हे मिश्रण झालेलं आहे. मगाशी एकदम पांढरं शुभ्र होतं, पण आता बघा थोडंसं ट्रान्सपरंट दिसतंय आणि हे बघा असं छान याला चिकटपणा आलेला आहे, म्हणजे हे खेचलं जातंय. गॅस बंद करायचा आहे. आता इकडे मी कुरडईचा साचा घेतलाय किंवा सोऱ्या घेतलाय, त्याला मी शेवेची चकती लावली किंवा कुरडईची चकती लावली आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथं आपण साचा भरून घेतलाय. आता याला बंद करूयात. आता इकडे एका मोठ्या भांड्यामध्ये मी फ्रीजमधलं एकदम गार पाणी घेतलं आहे. तुम्ही पाहिजे तर आईस क्यूबसुद्धा याच्यात टाकू शकता. आता मी इथं कपडा घेतला आहे जेणेकरून हाताला चटका बसणार नाही आणि या एकदम गार पाण्यामध्ये आपल्याला ही शेव पाडून घ्यायची, अशी थोडी पसरून पसरून पाडायची. तर शेव थोडी सेट झाली की याला थोडंसं ढवळून घ्यायचं आणि परत उरलेली शेव पाडायची. तर इथं मी ही शेव 2 भांड्यांमध्ये पाडून घेतलेली आहे, याच्यामध्ये थोडी आणि या मोठ्या बोलमध्ये थोडी. आता याला थोड्या वेळासाठी असंच गार पाण्यामध्ये ठेवूया. तर एक 2-3 मिनिटं गार पाण्यामध्ये ठेवल्यानंतर आपली ही शेव तयार झालेली, हिला पाण्यामधनं गाळून घेऊ. तर आपण शेव गाळून घेतली आहे. तर इथं आपला फालुद्याचा बेस तयार आहे, शेवसुद्धा तयार झाली आहे. आता आपण 2 फ्लेवर्सचे फालुदे कसे करायचे ते बघूया. तर आपला फालुद्याचा बेस झाला, सब्जा भिजून झाला आहे, फालुद्याची शेवई तयार झालेली आहे आणि आता आपण वेगवेगळे फ्लेवर्स करतोय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण शाही रोज सिरप फालुदा करतोय. तर त्यासाठी साहित्य काय घेतलंय, तर रोज सिरप घेतलेलं आहे, हे मी बाजारातनं रेडीमेड आणलंय. रूह अफजा पण म्हणतात याला, शरीराला थंडावा मिळतो. भिजवून घेतलेला सब्जा, तयार करून घेतलेली फालुद्याची शेवई, एक ग्लास भरून आपण जे दूध गार करून ठेवलं होतं ना फ्रीजमध्ये, ते ग्लासभर दूध घेतलेलं आहे. काजू बदाम पिस्त्याचे काप घेतलेत, टुटी फ्रुटी लागेल, चेरी लागेल, सफरचंद आणि द्राक्षाचे तुकडे घेतलेत. तुम्हाला फळं नाही वापरायची, नाही वापरली तरी चालेल. आणि घेतले वॅनिला आईस्क्रीम, किंवा तुम्ही याच्याऐवजी मँगो आईस्क्रीम वापरलं किंवा तुमच्या आवडीचा फ्लेवर वापरला तरी चालेल. तर पहिल्यांदा आपण शाही रोज सिरप फालुदा सर्व करूया. तर पहिल्यांदा आपण याच्यामध्ये सब्जा घालूयात 2 चमचे. नंतर घालायचं आहे रोज सिरप किंवा रूह अफजा. आता एक 2 ते 3 चमचे फालुद्याची शेव घालायची. काजू बदाम पिस्त्याचे काप जसे आवडतात तसे, आणि गार करून घेतलेलं दूध. आता यामध्ये परत तसेच लेयर्स लावायचे. फालुद्याची शेव किंवा शेवई, भिजवलेला सब्जा, टुटी फ्रुटी, फळांचे तुकडे आणि एक स्कूप वॅनिला आईस्क्रीम. तर आपण शाही रोज सिरप फालुदा तयार केला. आता आपण मँगो फालुदा कसा करायचा ते बघूयात. तर इथं आपल्याला थोडीशी वेगळी पद्धत वापरायची. आधी आपल्याला मँगो मस्तानी किंवा मँगो मिल्कशेक तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आधी साहित्य बघू. तर अर्धी वाटी आंब्याचे तुकडे घेतलेत, 1 टेबलस्पून पिठी साखर घेतली किंवा आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर कमी जास्त करा. एक असा छोटासा ग्लास भरून थंड दूध घेतलेलं आहे. आणि आपण मगाशी जे साहित्य घेतलं ना मस्तानीसाठी रोज सिरपच्या, अगदी तेच सब्जा, शेवई, सगळे ड्रायफ्रूट्स, चेरी आणि टुटी फ्रुटी. फक्त इथं आपण फळांचे तुकडे वापरत नाही आहोत, तर आंब्याचेच तुकडे वापरणार आहोत. आता ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे आंब्याचे तुकडे किंवा तुम्ही आंब्याचा पल्प घेऊ शकता. आंब्याचे तुकडे टाकले, पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला साखर घालायची नसली, नाही घातली तरी चालेल. आणि थंड केलेलं दूध, आणि याला अगदी एक थोड्या वेळासाठी चर्न करून घेऊ. तर आपला हा मँगो मिल्कशेक तयार झाला. तर इथं आपल्या रॉयल मँगो फालुदाची सगळी तयारी झाली आहे, सर्व करूयात. तर तळाशी पहिल्यांदा घालूयात 2 ते 3 टेबलस्पून भिजवलेला सब्जा, फालुद्याची शेव 2 ते 3 टेबलस्पून, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि पिस्ता, तयार करून घेतलेला मिल्कशेक, पुन्हा याच्यामध्ये जाईल सब्जा, थोडेसे आंब्याचे तुकडे आणि एक स्कूप वॅनिला आईस्क्रीम, किंवा तुम्हाला आवडतं तर मँगो आईस्क्रीम पण वापरू शकता. याच्यावर आता सजावटीसाठी आपण जी टुटी फ्रुटी घेतली आहे ती वापरू शकतो. त्यानंतर काजू बदाम पिस्त्याचे तुकडे जसे आवडतात तसे, आणि थोडेसे आंब्याचे तुकडे.
अशा प्रकारे आज आपण इथं फालुद्याचे दोन प्रकार बघितले, रॉयल मँगो फालुदा आणि रॉयल रोज सिरप फालुदा. दोन्हीही चवीला अप्रतिम होते, दिसायला तुम्हाला दिसत असतील की किती छान दिसत होते. आणि इथं मी फालुद्याची संपूर्ण प्रोसेस सांगितली की त्याची शेवई कशी करायची. तुम्हाला जर अशी शेवई करायची नाही आहे तर आपली खिरीची शेवई घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि साखर घालून ती शिजवायची आणि मग चांगली शिजली की गार पाण्यामध्ये गाळून टाकायची, म्हणजे मग अगदी अशाच चवीची शेवई तयार होते. आणि इथं मी वॅनिला आईस्क्रीम रेडीमेड घेतलं होतं. तुम्हाला जर घरी करायचं असेल तर मँगो मस्तानीचा व्हिडिओ बघा, तो ऑलरेडी अपलोड झाला आहे, त्याच्यामध्ये वॅनिला आईस्क्रीम कसं केलं ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. तर इथं मी हे दोन फ्लेवर्स केले. तुम्हाला अजून दुसरे कोणते फ्लेवर्स करायचे असतील, जसं की स्ट्रॉबेरी फ्लेवर करायचा आहे तर जिथं आपण रोज सिरप वापरलं तिथं स्ट्रॉबेरीचं सिरप किंवा स्ट्रॉबेरी क्रश वापरा किंवा जो कोणता फ्लेवर असेल तो वापरा आणि पाहिजे तसा कुठल्याही फ्लेवरचा फालुदा तयार करा. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.